नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज, याचबरोबर ग्लोबल वॉर्मिंगमुळे होणाऱ्या नैसर्गिक बदलामुळे मित्रांनो इथून पुढचा पावसाळा कशा पद्धतीने राहणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ग्लोबल वॉर्मिंग हे खूप निसर्गासाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगमुळे कोणकोणते धोके निर्माण होत आहेत याच्या संदर्भात सुद्धा एक अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या ऋतूमध्ये काय बदल झालेले याच्या संदर्भातही डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्राचा पुढच्या 8 दिवसाचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण ग्लोबल वॉर्मिंग हे काय आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ग्लोबल वॉर्मिंगमुळे यावर्षी किंवा मागील 2-3 वर्षाचा विचार केला तर ग्लोबल वॉर्मिंगमुळे खूप जास्त पाऊस पडत आहे. फक्त यावर्षी पडला नाही, कारण की अल्निनो लालिनाची परिस्थिती असल्यामुळे यावर्षी दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. परंतु ग्लोबल वॉर्मिंगमुळे एक मोठा निसर्गामध्ये बदल झालेला आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडत आहे. मित्रांनो, काही ठिकाणी जास्त पाऊस खूपच पडतोय तर काही ठिकाणी पाऊसच नाही, अशी परिस्थिती ग्लोबल वॉर्मिंगमुळे झालेली आहे. आणि याचबरोबर याचे उत्तर म्हणजे पाऊस एक महिना लेट झाला. यावर्षी जे काही पाऊस होता तो एक महिना लेट झाला ग्लोबल वॉर्मिंगमुळे. परंतु एक आता पुढची गोष्ट महत्त्वाची म्हणजे पावसाळा 22 दिवस ग्लोबल वॉर्मिंगमुळे पावसाळा 22 दिवस पुढे सरकला. ग्लोबल वॉर्मिंगमुळे हिवाळासुद्धा 22 दिवस पुढे सरकला आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे उन्हाळासुद्धा 22 दिवस पुढे सरकलेला आहे. आणि मित्रांनो, पाऊस सुरू झाला पण संपूर्ण राज्यामध्ये यावर्षी पाऊस पडलेला नाही, त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे सर्व झालेलं आहे. आणि यावर्षीसुद्धा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम दिसून येत आहे. आणि ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे उन्हाच्या चटक्यामध्ये वाढ, गंभीर स्वरूपाचं जे काही ऊन आहे त्या पद्धतीचं पडलेलं ऊन. आणि मित्रांनो, आता हे ग्लोबल वॉर्मिंग जे आहे, ग्लोबल वॉर्मिंगला जर रोखायचं असेल तर शेतकऱ्यांना संपूर्ण सगळ्याच लोकांना जास्तीत जास्त झाडं लावणे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु Panjabrao dakh असे म्हणतात की ग्लोबल वॉर्मिंगमुळे फायदा झाला, कारण मित्रांनो कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडत आहे अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ग्लोबल वॉर्मिंग हे काय आहे हे सुद्धा आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता Panjabrao dakh साहेबांचा आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून आजपासून एक नवीन हवामान अंदाज देण्यात आलेला आहे. आज 3 एप्रिल 2024 आणि आजपासून ते 3 एप्रिल, 4 एप्रिल व 5 एप्रिल दरम्यान राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये कोरडं हवामान असणार आहे, ज्यामध्ये विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, याबरोबर संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये किंवा सर्वच भागामध्ये हवामान कोरडं राहणार आहे. परंतु मित्रांनो, आता पुढे धोक्याचे दिवस आहेत शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी, हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कारण की 6 एप्रिल, 7 एप्रिल व 8 एप्रिल 2024 दरम्यान राज्यातल्या विविध भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आहे किंवा अवकाळी पावसाची शक्यता आहे, अशी माहिती Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. आणि जे काय मागे अवकाळी पाऊस पडला म्हणजे 26 मार्च ते 30 मार्च दरम्यान राज्यातल्या विविध भागामध्ये जे पाऊस पडला त्याहीपेक्षा जास्त पाऊस, ज्याहीपेक्षा जास्त अवकाळी पाऊस 6 ते 8 एप्रिल दरम्यान असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेती पिकांची काळजी घ्यावी. याचबरोबर मित्रांनो, आता 8 एप्रिलपर्यंत पाऊस आहे, परत पुन्हा 8 एप्रिल नंतर जवळपास 20 एक एप्रिलपर्यंत उघडणार आहे, परंतु पुन्हा 20 एप्रिल ते 28 एप्रिलपर्यंत पुन्हा राज्यामध्ये पावसाचं वातावरण असणार आहे. आणि एकंदरीत संपूर्ण एप्रिल महिन्याचा जर हवामान अंदाज घ्यायचं जर झालं तर सध्या 5 एप्रिलपर्यंत हवामान कोरडं आहे. 6, 7, 8 एप्रिल दरम्यान राज्यातल्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर 8 एप्रिल, 9, 10 एप्रिल ते जवळपास 20 एप्रिलपर्यंत पुन्हा राज्यातील हवामान कोरडं असणार आहे. परंतु 21 एप्रिल ते जवळपास 28 एप्रिल दरम्यान राज्यातल्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आहे आणि काही भागामध्ये अवकाळी पावसाची सुद्धा शक्यता पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. आणि ही जी संपूर्ण परिस्थिती जी निर्माण झालेली आहे ती फक्त ग्लोबल वार्मिंगमुळे झालेली आहे आणि ग्लोबल वार्मिंगचा परिणाम म्हणून राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडत आहे. काही भागामध्ये चक्रीवादळाची सुद्धा स्थिती निर्माण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ग्लोबल वार्मिंगमुळे कोणते संकट निर्माण झालेले हे सुद्धा जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. आणि Panjabrao dakh साहेबांचा आज 3 एप्रिल ते जवळपास 28 एप्रिलपर्यंतचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का कोरडं वातावरण आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.